वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. संभाजीनगर येथे आज छत्रपती संभाजीनगरसाठी आरोग्यसेवेतील मोठे पाऊल. छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय कर्करोग रुग्णालयातील टू बीम युनिट आणि रुग्णालयाच्या विस्तारित भागाचा लोकार्पण सोहळा केंद्रीय मंत्री नामदार श्री जगत प्रकाश नड्डा साहेब आणि मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या नव्या सुविधेमुळे गरजू रुग्णांना अद्ययावत उपचार मिळणार आहेत. महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेअंतर्गत मोफत सेवा दिली जाणार आहे. ही एक मोठी दिलासादायक बाब आहे. टू बीम लिनियर ॲक्सलरेटर प्रणाली जगातील अत्याधुनिक उपचार पद्धतींपैकी एक असलेली प्रणाली आहे. रेडिएशन थेरपीच्या अत्युच्च दर्जाच्या सोयीसाठी तब्बल पंचवीस कोटी रुपये खर्चून ही प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी महसूल मंत्री नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, नामदार श्री अतुलजी सावे साहेब, नामदार श्री हसन मुश्रीफ साहेब, खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, आमदार संजयजी केणेकर, आमदार सतीशजी चव्हाण, तसेच टाटा इन्स्टिट्यूटचे डॉक्टर कैलास शर्मा, आयुक्त डॉक्टर राजीव निवळकर, संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुळे, डॉक्टर अरविंद गायकवाड, विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप गावडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप स्वामी, पोलीस आयुक्त डॉक्टर प्रवीण पवार यांचीही प्रमुख उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.